नावावर फक्त राजकारण घडवून आणलं जाते. जातीच्या धर्माच्या नावावर फक्त राजकारण घडवून आणले जाते. मात्र समाजसेवा आशीर्वाद द्यायला त्यांचा तो समाजसेवेचा वसा, तो वारसा, त्या मेलेल्या बापाला काळजामध्ये जिवंत ठेवण्याची धडपड एका वाघिणीतच राहू शकते. आणि आज ते अधुरं स्वप्न, माझ्या सगळ्या बहिणी भाऊक झाल्या. भाऊक होऊ नका, आपले वडील आपल्या जिवंत राहील. आणि हे बाबांना जिवंत ठेवणं, अशा मुली प्रत्येक घरामध्ये जन्माला येणं, याला सुद्धा भाग्य लागते. आज असा एक काळ आपण बघतोय की जिथे बापाला लेक म्हणाचा सुद्धा अधिकार राहिलेला नाही. आपल्या लेकी चिमण्या लहानाच्या मोठ्या होतात, हरभरा वाढीला लागतात, बाप शिकायला बाहेर पाठवतो आणि बाहेरचे कुत्रे मग त्यांना हवस का शिकार बना देते. आणि तो जर बाप अशा शिकारी कुत्र्यांना त्यांच्या विरोधामध्ये केस टाकत असेल तर तो बाप अपराधी होतो. लाचार झालेला आहे आजचा बाप, असं सत्ताधाऱ्यांना वाटत आहे. पण या मायबापांची बुलंद आवाज म्हणून सीमाताई सयाम या वरुड नगरीमध्ये आलेली आहे. आजपर्यंत मर्यादेतच राहिली, आजपर्यंत मर्यादेतच राहिली, कारण मर्यादा माझ्या नावात आहे. सीमा, सीमा, मर्यादा. अत्याचाराची किती मर्यादा असावी, भ्रष्टाचाराची किती मर्यादा असावी, हुकुमशाहीची किती मर्यादा असावी, आणि आता लोकशाहीची मर्यादा दाखवण्याची वेळ आलेली आहे मायबापांनो. आज जर आपण जागे झालो नाही, या देशामध्ये अशी हुकुमशाही येईल की आपल्या माय बहिणी सुरक्षित राहणार नाही. जर तुम्हाला वाटते तुम्ही खरे हिंदुत्व आहात, हिंदुस्तान आपल्या भारत देशाचं नाव, भारत, इंडिया, याच्या आधी आपली ओळख होती हिंदुस्तान, हिंदवी, हिंदवी स्वराज्याचे स्वप्न बाळगणारे वाघ म्हणून या जगामध्ये आपली ओळख होती, है ना? आणि या हिंदुस्थानाचे आम्ही वंशज. पैशाला बळी पडायचं नाहीये, कारण पैसा मेहनतीचा नाहीये त्यांचा. कसा आलाय तुम्हालाही माहित आहे. देते ना, घ्या मस्त. मी तर म्हणेल जेवढा जास्त भेटेल तेवढा घ्या, जेवढं मटण खाताय ते खा, जेवढी क्षमता आहे क्षमतेपेक्षा जास्त प्या. पण ज्या माय बापाच्या पोटी जन्माला आले त्या मायबापाला, ज्या मायनं रक्ताचं पाणी करून दूध पाजलं, त्या दुधाला ज्या बापानं रक्ताचं घाम करून दोन वेळ खायला दिलं, त्या मायबापाला जाणा. आज जर आपण आपल्या मायबापाचे झालो नाही, अशी एक हुकुमशाही येईल, अस्तित्व नष्ट, अस्तित्व नष्ट. या समाजाला योग्य दिशा, योग्य मार्ग जर द्यायचं असेल, वेळीच जागा झालं पाहिजे, वेळीच जागा झालं पाहिजे. जाती जातीच्या निघाली म्हणून तिला माहीत आहे ना गद्दारांनो, तुम्ही तिला न्याय देऊ शकत नाही आणि म्हणून तिला त्या 1500 रुपयासाठी सकाळी 5 वाजेपर्यंत रांगेत उभं राहावं लागलं. किती रे भीती सत्ताधाऱ्यांना, वारंवार वारंवार अडथळे, नाही का? चला, काय हरकत नाही. मी आता सगळ्यात शेवटी माझ्या मेन मुद्द्याकडे येते. बघा, नगराध्यक्षपदी अशी व्यक्ती असली पाहिजे
आणि वरुड शहराच्या सर्वांगीण विकास.
जिच्यामध्ये नेतृत्व शक्ती असेल, नेतृत्व क्षमता असेल, पक्ष न पाहता. हे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, लोकसभा राज्यसभेच्या नाही आहे, पण वातावरण तसंच झालेलं आहे. असं वाटत आहे लोकसभेच्याच आहे. एवढे कार्यकर्ते, एवढे मटण, एवढ्या पोळ्या करणाऱ्या बाया, अरे अरे बाबा बाबा. आता ह्या वरुड नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुका आणि या निवडणुकीत नगराध्यक्षपदासाठी अपक्ष उमेदवारी मी का दाखल केली? का मला पागल कुत्र्यांनी चावलं होतं? नाही. दोघा दोघाचा पगार, सुखी जीवन, शेती, संपत्ती, ऐश्वर, शिक्षण, संस्कार, मायबापांची अमूल्य अशी देण माझ्या वाट्याला आहे. मग मी या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये अपक्ष म्हणून का आली? का मला कोण्या पक्षाने तिकीट दिली नाही का? मी कोणापर्यंत जावं एवढी मी लाचार नाही. पक्षापर्यंत लाचार आहे का? माझ्यापर्यंत आलेत, नाही आलेत, काना उघडे ठेवा, ऐकायला येतील सगळी हवा. 2 तारखेनंतर मला हा लढा माझ्या अशा मायबापांना न्याय देण्यासाठी करायचा होता, जो पक्षभेद करणार नाही. पक्षभेद, फलाण्या एका पक्षाची विचारधारा मला मान्य नाही.
आणि अडाणी तर आम्ही मुलगी मुळीच नाही. अडाणी झालेले विद्यार्थी किंवा नापास झालेले विद्यार्थी पहिल्या दिवसापासून, पहिल्या श्वासापासूनचं प्राण होतं. माझे वडील 2008 मध्ये आमच्यातून निघून गेले. माझे वडील राजा आणि त्या राजाची मी लेक. माझ्या बाबांचं एक स्वप्न होतं, कारण आम्ही बालपणापासून आमच्या त्या एका अशा बापाला पाहिलं ज्यानं त्याच्या आयुष्यामध्ये नेहमी गोरगरिबांची सेवा केली, अनाथांची सेवा, गोरगरिबांची सेवा. कोणाच्या बायका डिलिव्हरीसाठी गेल्या असेल ना, माझ्या आईला तेच काम होतं. शिरा भात नेऊन दे, चहा माठ नेऊन दे. दिवसभरात 2 ते 4 किलो साखर आणि चहापत्ती दिवसभर वाऱ्या आईच्या सुरू असायच्या. माणुसकी जपणारे लोक होते माझे मायबाप. माणुसकी त्यांना माहीत होतं, आपल्या दारावर जर कोणी आला ना, रडत आला पाहिजे, हसत गेला पाहिजे. तो वसा, ती संस्काराची शिदोरी ज्या बापाच्या पोटी जन्माला आली ना, त्या बापाला न्याय देण्यासाठी आता खरी गरज होती आमची. आणि म्हणून आम्ही पाच बहिणी, आम्ही पाच बहिणी, भाऊ नाही, म्हणून थोडं वाईट वाटते, लाडका भाऊ योजना नाही आली. हा, पण आम्ही पाचही बहिणीपैकी एकही बहीण लाडकी नाही, कारण आम्ही घेतच नाही, आम्हाला पाहिजेच नाही. मी एका सैनिकाची पत्नी असून माझ्याकडे आजपर्यंत त्यांच्या कॅन्टीनमधला पार्ले बिस्किटचा पुडाही नाही आला. आम्हाला पाहिजे नाही, कारण त्याच्यावर अधिकार गोरगरीब मायबापाचा असतो. बरोबर आहे? आणि जिथे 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 माणुसकी जपता येईल, माझे वडील म्हणायचे, एक हात नेहमी खुला ठेवायचा, एक हात नेहमी खुला ठेवायचा, नेहमी खुला होता. फॅसिलिटी मिळाली असती ना, आज त्या लेकीची माय तिच्यासोबत असती. कुठे मेले होते आमदार खासदार? कुठे मेले होते? शेरेकर नावाचा माझा विद्यार्थी, अरे त्याला निधी उपलब्ध करून नाही दिला आणि निधी मागायला जा, भीक देता भिकाऱ्यांना. 1000 रुपये घे, 2000 घे, 5000 घे आणि लाखो करोडो रुपये इथं खर्च करून राहिले. हे माय बापाची देण आहे, माय बापाची विसरू नका. ती लेक रडतय, समाजाचं प्रतीक आहे. मी रडत नाही, लढत आहे, समाजाचं प्रतीक आहे.
आम्हाला रडायचं नाही, लढायचंय, स्वतःचे हक्क हिसकून घ्यायचे. आणि ही ताकद बाबासाहेबांमुळे. अरे असे किती जन्म घेऊ, बाबासाहेबांचे ऋण फिटणार नाही. आणि म्हणून त्याच्या मोठ्या मोठ्या गोष्टी, स्वच्छ पाणी पुरवठा, अंडरग्राऊंड इलेक्ट्रिसिटी, स्मार्ट वरुड, स्वच्छ सुंदर वरुड, आरोग्य सेवा, शिक्षण. सत्तेवर आल्यावर तर सगळ्यांनाच करावं लागते. काऊन नगराध्यक्ष मी झाल्यावर करल नाही का? काय लबाड गोष्टी करायच्या लबाड्यांनो, करायची धमक नाही, जाहीरनामेच प्रकाशित करता का रे? आणि जर तुम्ही केलं असतं आज इथल्या लेकरांना अनाथ व्हायची वेळ आली नसती. ऍक्सिडेंट झालेला व्यक्ती घेऊन जा दवाखान्यात, होते का आपल्या इथं उपचार? होते का? नागपूर आणि अमरावतीलाच पाठवलं जाते, तेही कोणत्या दवाखान्यात? सरकारी दवाखान्यात. काऊन? गरीबाचा जीव नाही का? गरीबाला वेदना नाही का? श्रीमंताचा बाप गेल्यावर तो रडते आणि गरीबाचं लेकरू, अरे त्याचे तर रक्ताचे आसू असतात ना, रक्ताचे आसू. त्या माय बाप जनतेला न्याय द्यायची वेळ आलेली आहे. पेटून उठा आपल्या हक्कासाठी, पेटून उठा लोकशाहीसाठी. पैसे घेऊन मटण आणि वाटोळं करू नका, वाटोळं या देशाचं वाटोळं होईल. संविधानाने कान मंत्र दिलेला आहे. बाबा नमस्कार. या संविधानाने कान मंत्र दिला, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. आता आपण संघटित झालेलो आहे, संघर्ष करायचा आहे. मटण साऱ्याच खायचं, कलेजी कलेजी वाढ म्हणायचं, रसा रसा त्याच्यासाठी ठेवून द्यायचा, कारण त्याच्याकडे लय करोड रुपये आहे, तो अजून एखादा बकरा घेऊन चांगला कलेजी किमा खाऊ शकते. आपल्याला मटणही भेटत नाही दादा, लय महाग आहे मटण. कसं तरी कोंबडी बिंबडी नेऊन खातो आपली, त्याच्यावरही नाही भागलं तर अंड, आणि त्याच्यावरही नाही भागलं तर मग वायला सुईला झिके बिके, आणि नाही तर मग दोन चार मित्र घेऊन एखाद्या नदीच्या काठी जातो, दोन चार खेकडे पकडून आणतो, चालू. ही संधी आहे वरुडकरांना आलेली, सुवर्ण संधी, सोनेरी संधी. मस्त मटण खा, मस्त दारू प्या, मस्त पाकिटं घ्या आणि मग यांच्या डोक्यावर टिकली लावा. टिकली मारून जाणे मामाचं पत्र हरवलं, लिफाफा माहीत नाही म्हणा आम्हाला. अरे राजा दाबलाच होतो तू, माहीत नाही कुठं दबलं, तर दिलीच एवढी जास्त लक्षातच नाही आलं, नाही का? जागे व्हा, जागे व्हा, मरू नका, मरू नका.
जिवंत असून मेल्यासारखे झालो आहेत आपण. मरू नका. आज शिक्षण क्षेत्रामध्ये असताना एक प्रसंग सांगते. या आमदार खासदारांचे लेकरं उच्च शिक्षण घ्यायला फॉरेनला जातात, विदेशात. आणि आमचं गरिबाचं कार्ट सरकारी शाळेत किंवा जिथं फी नसेल लागत अशा सेमी गव्हर्नमेंटच्या शाळेमध्ये 10वीपर्यंत शिकतो. शिकतो ना? माझ्या वरुडकरांचं शिक्षण जर मी सरासरी काढेल, 10वीपर्यंत सगळे मायबाप छातीला माती लावून लेकराला शिकवते आणि 11वीच्या ॲडमिशनच्या वेळेला बाप म्हणते, कॅटर्सले जाय तू पहिले, 300 रुपये रोजानं जेवायला भेटते, डबाही भेटते. कावडो बाबा राजा, 11वीची ॲडमिशन फी तुही भरू का त्या बचत गटवाल्या बाईची भरू? तो येते ना हप्त्याच्या हप्त्या घरी. हे का माझ्या वरुडकरांची श्रीमंती, जिथे प्रत्येक घर, प्रत्येक घर, खोटं नाही बेटा, खोटं नाही आहे मायबापांनो, प्रत्येक घरात कर्ज काढावं लागत आहे आणि लेकरांना शिकवावं लागत आहे. कर्ज काढून शिकून सवरून जेव्हा आमचे लेकरं कसं तरी 11वी 12वी करतात, 12वी नंतर स्वप्न असते. कोणाला असं वाटते मी डॉक्टर झालो पाहिजे, कोणाला वाटते मी इंजिनियर झालो पाहिजे. फी बाबाजवळ, आमच्या बाबाचा खिसा फाटका, नशिबानं माझ्या.